नमस्कार, आत्ता आपण आहोत वारजे माळवाडीमध्ये. प्रभाग 32च्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आपल्यासोबत आहेत हर्षदा शंतनू भोसले. त्यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यांनी पक्षाचा फॉर्म देखील एबी फॉर्म सहित उमेदवारी अर्ज भरलाय. काय सांगाल ताई, काय भावना आहेत तुमच्या? तुम्हाला पक्षाने संधी दिलेली आहे, उमेदवारीचा अर्ज भरला, काय भावना?
नमस्कार, मी हर्षदा भोसले. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, माननीय देवेंद्रजी फडणवीस, मुरली अण्णा मोहोळ, चंद्रकांतदादा पाटील, आमदार भीमराव अण्णा तापकीर, धीरजजी घाटे यांनी माझ्या सासू सासऱ्यांवर विश्वास ठेवून मला एवढी मोठी संधी दिली आहे. त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन.
काय विजन असणार आहे या भागाच्या विकासासाठी तुमचं, काय सांगाल?
आत्तापर्यंत माझ्या सासू सासऱ्यांनी जी कामं केलेली आहेत ती मी बघत आली आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी तेवढ्याच जोमाने कामं करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन.
नागरिकांना काय आवाहन करणार?
मी नम्र विनंती करते की प्रभाग क्रमांक 32 वारजेमधील भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना बहुमताने विजयी करा.
तर ताई, तुम्हाला कसं वाटतंय, पक्षाने तुम्हाला संधी न देता तुमच्या सुनेला संधी दिली आहे, काय वाटतं?
खरं सांगायचं झालं तर आपल्या पक्षांनी सर्व वरिष्ठांनी तरुणांना जी संधी दिलेली आहे त्यामध्ये माझ्या सुनबाईला उमेदवारी दिलेली आहे, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे सर्व वरिष्ठांचे. सगळ्यांना एकच सांगते की माझ्या सुनबाईला आणि आपल्या चारही उमेदवार भाजपाचे सगळ्यांनी चांगल्या मोठ्या संख्येने निवडून द्यावं हीच विनंती.
मी वारजेमधील नागरिकांना एकच आवाहन करत, माझी उमेदवारी काय किंवा माझ्या पत्नी रोहिणीची उमेदवारी काय, भारतीय जनता पार्टीने आज निर्णय घेतला होता की जास्तीत जास्त तरुणांना पुढे आणायचं, तरुणांना संधी द्यायची. माझी सून हर्षदा आज BCom झालेली आहे. ती माझ्या घरातील माझ्या पत्नी रोहिणीचे माझे काम पाहत आली आहे. तिचा सुद्धा आम्हाला या कामामध्ये कायम पाठिंबा असायचा. माझ्याबरोबर माझं पूर्ण कुटुंब, माझी मुलगी असेल, माझे दोन्ही भाऊ असतील, माझं पूर्ण कुटुंब माझ्यासोबत असायचं. पक्षाने घेतलेला निर्णय आम्ही हा मान्य केला की माझ्या सुनेला आज शिकलेली आहे, सुशिक्षित आहे, ती समाजामध्ये सर्वांमध्ये रुळणारी आहे. जशी मी कामं केली तशीच कामं ती यापुढे माझी व माझ्या पत्नीची यांच्या साथीने ती पूर्ण कामं या वारजे भागातील नक्कीच करेल. मी पूर्ण वारजेमधील सर्व रहिवाशांना एक नम्रपणे विनंती करतो की माझा चेहरा जसा माझ्या रोहिणीचा चेहरा होता तसा चेहरा आमच्या हर्षदाचा आहे. आपण जी आमच्याकडनं कामाची अपेक्षा केली आहे ती माझी पत्नी, मी हर्षदाच्या रूपाने आम्ही सर्व एकत्र येऊन सर्व कामं यापुढेही पार पाडू.